नक्षत्रांच्या गावातून उतरली होतीस तू त्याच्या घरात मेघश्याम आभाळाची ओढ तुझ्या रक्तातच होती हे समजलं होतं त्याला अगदी पहिल्यापासून तुझ्या बाईपणाची जात विजेची शेजेला घेता न येणारी ओळखूळ होता तो आतून आतून खोल मनातून तुझ्या झिळमिळ स्वप्नांच्या मोर पिसांना त्याने कधी देऊ पाहिले नाहीत आपले डोळे आणि नाही गढूळ केले कधी तुझ्या देहात हिंद करणारे धुंद मदीर निळे तळे त्याच्या मृण्मयी आयुष्यात उमटली होती अमराचा आळता लावलेली तुझी पावले घरात तुझ्या असण्याचा अविनाशी गंध होता काठोकाठ भरून होता तो नुसत्या तुझ्या आसपास वावरण्याने तुझ्याशी खोलवर कृतज्ञ होता पाहिलं त्यानं तुला उंच बेभान उसळताना रात्रीच्या रसज्ञ काळ्या अंधारात मिसळताना मधुर विषाचे घोट खुळ्या ओठांनी अखंठ घेताना पिसावताना रसावताना अस्तित्वाचा कण अन कण -कौन, प्रेमाच्या चेहऱ्यावर उत्कट उधळून देताना कळली त्याला तहान तुझ्या तृप्तीला लागलेली अतृप्तीची दुःखाचं नख लागलेल्या काळजाची तडफड कळली शर्थीची कळली कशी असते प्रेमा स्त्री भरतीची आणि सरतीची तू हरलीस हे त्याला कळलं पण निरर्थाच्या वाटेवर हरवली नाहीस स्वत्व सांभाळून उरलीस तशीच हेही कळलं त्यानं पुढं होऊन तुझ्या पापणीवरच शोक टिपला त्या क्षणी राधे तुला तुझा पुरुष भेटला पुरुष जो क्षमा करून नाही ऋणी करत पाठ फिरून नाही उणी करत घेतो समजून सावरतो आवरतो उराशी धरतो आपल्या नसलेल्या स्वप्नांसाठीही आपल्या काळजाचं घर करतो राधे पुरुष असाही असतो पुरुष असाही